अकोला जिल्ह्यातील पातूर नंदापूर गावानं गेल्या सव्वा दोनशे वर्षांपासून एक अनोखी परंपरा जोपासली आहे. ही परंपरा आहे भरत भेटीची. राम वनवासात असताना राम आणि भरत या भावंडांच्या भेटीचं हे नाट्य रूपांतरण नेमके काय आहे, ही भरत भेटीची परंपरा पाहण्यासाठी जाऊयात थेट अकोला जिल्ह्यातील पातूर नंदापूर गावात. आपण ऐकत असलेला हा पल्लेदार संवाद हा काही एखाद्या नाटकात काम करणारा व्यावसायिक नट नाहीये, मात्र गावातील शेकडो वर्षांच्या एका परंपरेतून त्याच्या अभिनयात ही सहजता आली आहे. ही अनोखी परंपरा आहे भरत भेटीची. अकोला जिल्ह्यातील पातूर गावाने ही परंपरा गेल्या सव्वा दोनशे वर्षांपेक्षा अधिक काळापासून प्राणपणानं जपली आहे. कार्तिक पौर्णिमेच्या आदल्या रात्री गावात हा भरत भेटीचा कार्यक्रम असतोय.
सात वर्ष झाले लक्ष्मणाचा रोल करून आलो, तीन वर्ष रामाचा रोल केलं आणि पाच वर्ष मारुतीचा रोल केलं. या परंपरेत म्हणजे एक आनंदच वेगळा आहे. आणि हे Bharatbhet हे आमच्या गावातली अशी प्रथा आहे, यावेळेस दिवाळीला लेकीबाई येत नाही तर कार्तिक या आजच्या दिवसात सगळ्या लेकीबाई आमच्या गावात या दिवशी येतात आणि इतकं आनंदमय वातावरण असते की सगळं सगळे नृत्य आनंदित होतात लोक. आणि एवढं रोल केल्यानंतर असं वाटतं की असं जसं की आपण देवाचंच रूप आपल्या अंगात आलेलं आहे आणि त्याची उपमा आपल्यातनी साकारली झाली आहे. आणि याचे भाषणं इतकी संस्कृतमध्ये आहे, हे असा भारतात कुठेच नाही जसं PaturNandapur या भाषेत आहे.
रामलीलेसारखी परंपरा असलेल्या या भरतभेटीतील स्त्री पात्रांसह सर्वच पात्र गावातील पुरुष मंडळी साकारतात. विशेष म्हणजे यातील संवाद हे लिखित स्वरूपात नाहीये, ते एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे गेले. या भरतभेटीसाठी अख्खं गावच खुला रंगमंच बनून जातोय. रात्री दहा ते सकाळी चार असा रात्रभर हा कार्यक्रम चालतोय. गावातील वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रसंगाचं सादरीकरण केलं जातंय. भरतभेटीत अभिनय करून गावातील अनेक पिढ्या समृद्ध झाल्या आहेत.
पहिले पहिले तर म्हणजे घबराट होत होती, पण आता म्हणजे यांना आम्हाला खूप मदत केलेली आहे, सहाय्य केलं आहे, तर हा रोल म्हणजे आम्ही करू शकतो असं वाटत आहे. आणि माझ्यासारखे जे छोटे जनरेशन आहे, जे लहान पिढी आहे, त्यांना पण असे रोल करायला पाहिजे असं आम्हाला वाटतं.
आनंद सीतेचा रोल करतो.
यासाठी गावात कार्यक्रमापूर्वी महिनाभर आधी एक बैठक घेतली जाते. यात भरतभेटीत कोण कोणत्या भूमिका करणार याची निश्चिती केली जाते. भूमिका करताना तिन्ही पिढ्यांचा यात मिलाफ असतोय. यानंतर महिनाभर तालमी चालतात. कार्यक्रमाच्या दिवशी निर्मिती, दिग्दर्शन, मेकअप, ध्वनी, विद्युत अशा सर्व व्यवस्थांसह हिरो, व्हिलन आणि दर्दी प्रेक्षक असं सबकुछ मेड इन PaturNandapur असतंय.
मी भोपाल, मध्य प्रदेश इथून आजच्या कार्यक्रमासाठी इथे उपस्थित झालेली आहे आणि या गावामध्ये भा भावीजपेक्षा जास्त महत्त्व आजच्या दिवसाला दिलं जातं. या गावातल्या सर्व बहिणी आणि मुली आजच्या कार्यक्रमाला जास्त संख्येमध्ये उपस्थित राहतात. हे तर एक निमित्त आहे, पण सर्व मैत्रिणी आणि सर्व मुली एकमेकींना आजच्या दिवशी भेटतात. आमचं आमची पिढी असो किंवा पूर् पूर्वीची पिढी असो, पूर्वीपासून ही परंपरा चालत आलेली आहे आणि आमची पिढी पण या परंपरेला प्रतिसाद देत आहे.
भरतभेटीत रामाच्या वनवासातील अनेक प्रसंगांचं सादरीकरण केलं जातंय. शूर्पणखेचं नाक कापणं, सीताहरण, जटायू रावण युद्ध, लंकादहन, राम रावण युद्ध, Bharatbhet असे प्रसंग यात साकारले जातात. गावातील चाकरमानी आणि सासूरवाशिनी दिवाळीला न येता भरतभेटीच्या कार्यक्रमासाठी गावात येत असतात. आपला सांस्कृतिक वारसा अतिशय समृद्ध आहे. याच समृद्धपणाची साक्ष देणारा पातूर नंदापूरचा हा Bharatbhet उत्सव सध्याच्या तंत्रज्ञाना आणि आभासी इमोजीच्या युगात आनंदाचे हसरे दुवे शोधणारे असे आनंदाचे हसरे क्षण आपण निश्चितच जपले पाहिजेत.